Saoner भागातील आमदार व माजी मंत्री सुनील केदार व शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मेडिकल हॉस्पिटल नागपूरचे अधिष्ठाता डॉक्टर राज गजभिये, CO Shri Deshmukh, executive अभियंता गिरी, उपअभियंता दहमहे, ग्रामीण आरोग्य प्रशिक्षण केंद्र सावनेरच्या प्रमुख डॉक्टर मंजुषा ढोबळे आदी ग्रामीण भागाला भेट देत आढावा घेतला. ग्रामीण आरोग्य प्रशिक्षण केंद्रातील डॉक्टर व इतर अधिकारी व कर्मचाऱ्यांनीही त्यांना होत असलेल्या गैरसोयींवर प्रकाश टाकला. अधिष्ठाता तसेच माजी मंत्री सुनील केदार यांना त्वरित तोडगा काढण्याची, कर्मचाऱ्यांची रिक्त पदे भरण्याची विनंती केली. ग्रामीण आरोग्य केंद्र व आरोग्य केंद्रात मिळणाऱ्या औषधांसाठी जवळपास 7 लाख रुपयांची निधी कमी पडत असल्याने निधीत वाढ करण्याची मागणी मंजूर करून घेण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जातील. तसेच अस्थायी कर्मचाऱ्यांसाठीही निधीची उपलब्धता करून देण्यासाठी टोकाचे प्रयत्न करण्याचे आश्वासन याप्रसंगी दिले. याप्रसंगी माजी मंत्री व आमदार सुनील केदार यांच्या प्रयत्नाने सुरू असलेल्या ट्रॉमा सेंटरच्या बांधकामाची पाहणी करून संथ गतीने सुरू असलेल्या कामाला गती देण्याच्या सूचना देण्यात आल्या. तर नागपूर वैद्यकीय महाविद्यालयाचे डीन राज गजबे यांनी ग्रामीण आरोग्य केंद्र परिसराला भेट देऊन आजूबाजूच्या परिस्थितीचा आढावा घेतल्यानंतर अधिकारी व कर्मचाऱ्यांशी बोलून त्यांच्या समस्या सोडविण्याचा प्रयत्न करीत त्यांचे समाधान केले. याप्रसंगी नागपूर जिल्हा परिषदेचे माजी उपसभापती मनोहर कुंभारे, Saoner पंचायत समिती सभापती अरुणाताई शिंदे, उपसभापती राहुल तिवारी, माजी शहराध्यक्ष तथा शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष पवन जयस्वाल, Saoner आरोग्य केंद्राचे doctor Sandeep Gujar, doctor Mayur Dongre, doctor Praraj Jaiswal, माजी नगरसेवक तेजसिंग सावजी, सुनील चापेकर, निलेश पाटील, लक्ष्मीकांत दिवटे, दीपक बसवार, युवक काँग्रेस Saoner कळमेश्वरचे विधानसभा अध्यक्ष राजेश खंगार, सामाजिक कार्यकर्ते मनोज बसवार, अश्विन करोकर, मुकुंदा नाईक आदींची प्रमुख उपस्थिती होती.
जसं प्रसूतीसाठी लेडीज येतात तर त्यांच्यासाठी गायनॅकॉलॉजिस्ट पाहिजे. इथे गायनॅकॉलॉजिस्ट होते पहिले, पण ती पण नाही, ते सोडून गेलेले आहेत.
आहे ना वाटते, आताही आहे गायनेकॉलॉजिस्ट डॉक्टर प्रवीण फॉके.
तर त्या गायनॅकॉलॉजिस्टची नियुक्ती कशी करायची परत इथे, ते तसे क्वालिफाईड गायनॅकॉलॉजिस्ट आम्हाला भेटायला पाहिजेत.
नाही, कारण कसं आहे, आपलं आरोग्य प्रशिक्षण केंद्र आहे नागपूर मेडिकलच्या अंडरमध्ये इथे काम करून राहिलेलं आहे.
जर
क्षेत्राचे आमदार सुनीलबाबू केदार, पूर्व मंत्री, यांचं एक ड्रीम होतं की इथे एक ट्रॉमा सेंटर व्हायला पाहिजे. ते ट्रॉमा सेंटरचं काम सुरूही झालं आणि का रखडलं?
आता ते का अडखळलं आहे ते ट्रॉमा सेंटरचं काम,
नाही काही निधी म्हणजे नवीन सत्तेत बदल झाला त्यामुळे निधी वगैरेचा काही नाही, खूप रखडलेलं आहे.
मी असं
जवळपास 1.5 वर्ष झालेलं आहे भूमिपूजन होऊन.
आपण पाहूया तो पण का बरं रखडलेलं आहे ते काम. त्याच गोष्टींसाठी आता परत ही सर्व माहिती घेऊन आपण जे रखडलेले काही प्रोजेक्ट्स आहेत, जे अडकलेले काही प्रोजेक्ट्स आहेत, त्यांची काय समस्या आहे, कुठे काही फंड्सची कमी आहे का, असं सर्व ती माहिती घेऊन आपण त्याचं निवारण करू.
ते तर दिसूनच येतं. इथं समजा आपण एखाद्या अधिकाऱ्याला विचारायला गेलं की बा औषधी नाही आहे, तर म्हणते आम्हाला तिकडनं मिळत नाही आहे. इथे एक्सरे मशीन आहे, एक्सरे मशीनचा उपयोग नाही आहे. इथे बाकीच्या ज्या सोयीसुविधा आहे त्यांचा उपयोग होऊन नाही राहिलेला आहे. समजा एखादा ट्रॉमा आला, एखादा छोटंसं फ्रॅक्चर आलं, आपल्याला त्यालाही नागपूर रेफर करावं लागतं. एखादं नॉर्मल डिलेवरीचंही पुष्कळदा असं होतं की इथून नाही बा क्रिटिकल डिलेवरी आहे आणि रस्त्यामध्ये पाटणसावंगीला डिलेवऱ्या होऊन राहिलेल्या आहे. ही स्थिती आहे मॅडम.
नाही, ते या सर्व आपण गोष्टींचं निराकरण करूया. आता याचा सर्व माहिती घेऊन याचा आपण अभ्यास करू आणि जिथे काही पोस्ट रिकाम्या कमी असतील त्या पोस्ट आपण भरण्याचा प्रयत्न करू. जसं आता प्रसूती आहे, तर प्रसूतीसाठी जर आपल्याला इथे गायनॅकॉलॉजिस्ट कोणी भेटले नाही तर आमचा प्रयत्न राहील की आमच्या GMCच्या गायनॅकॉलॉजी डिपार्टमेंटमधनं काही प्रसूती तज्ज्ञांची इथे रोटेशन वाईज काही ड्युटी लावता येईल का, म्हणजे तूर्तास ती समस्या सॉल्व्ह होईल.
आपण सॉल्व होईल.
आणि जोपर्यंत आपल्याला एक परमनंट पोस्टवर इथे गायनॅकॉलॉजिस्ट भेटत नाही तोपर्यंत अशा सर्व काही सोयीसुविधा आपल्याला उपलब्ध करता येतील का. त्याचप्रमाणे इथे आपल्याला जी ग्रँट आहे ती ग्रँट फारच कमी, म्हणजे आता जी मी माहिती घेतली ती फारच कमी प्रमाणात उपलब्ध आहे. 7,30,000ची आपल्याला वार्षिक ग्रँट आहे इथे मेडिसिनसाठी.
Piyush Jhinjuwadia, Vidarbha news, Saoner.